मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोळ्यासमोर जर ध्येय नसेल की माझा मतदारसंघ मला असा घडवायचा आहे, मला माझा मतदारसंघ बांधायचा आहे, मी अभिमानानं सांगेल मला माझ्या मतदारसंघातली इंच न इंच जागा माहिती आहे की काय करायला पाहिजे. हा गेल्या वीस वर्षाचा माझा अनुभव आहे. पराभवाचे पाच वर्ष असताना सुद्धा ते माझं बारीक लक्ष होतं की इथं हे करायला पाहिजे. मी लोकांपर्यंत जात होतो, कारण माझ्या दृष्टीनं ही लोकं माझी माणसं आहेत आणि म्हणून ह्या मतदारसंघासाठी खूप स्वप्न आहेत. माझं स्वप्न आहे की बाबा तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. केंद्र सरकारची धोरणं जुनी आहेत. मोठ्या मोठ्या कंपन्या पाच वर्ष दहा वर्ष काम केल्यानंतर सुद्धा माझ्या ह्या भागातला engineer, I T I holder वीस हजाराच्या वर पगार मिळत नाही, ही परिस्थिती आहे. ह्या कामगार कायद्यामध्ये बदल बदल आणला पाहिजे. रेल्वेला गती मिळून दोन चार वर्षामध्ये रेल्वे जर चालू झाली तर संपूर्ण पुणे जिल्हा, नगर जिल्हा आणि नाशिक जिल्हा ह्या तिन्ही जिल्ह्याचा विकासाचा काय पालट होईल. जुन्नर तालुक्यात गेलो तर आमचा दाऱ्याघाटाचा प्रश्न आहे. तो दाऱ्याघाट पूर्ण जर झाला तर ठाणे कल्याण हे जुन्नर तालुक्याला जोडलं जाईल. जुन्नरचा भाजीपाला, फळं ती कल्याण आणि ठाण्याला गेली तर इथल्या शेतकऱ्यांचं जीवन सुकर होईल. तशाच प्रकारे आमचा कर्जत भीमाशंकरचा रस्ता, ही मोठी स्वप्न आहेत जुनी आणि हे काय सहजासहजी होणार नाहीत, कारण ह्या गोष्टी काय एका दिवसात साध्य होत नाही आहे. आता म्हाडावर माझी नेमणूक झाली आहे. माझा एक स्वप्न आहे की गोरगरिबांना स्वस्तात घरं, चांगली घरं अगदी शिरूरपासून पुण्यापर्यंत, चाकणपर्यंत सगळ्या लोकांना मिळावी, यासाठी सुद्धा प्रयत्न राहिले पाहिजेत, कारण माझ्या दृष्टीनं ही लोकं माझी माणसं आहेत.